चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी अमेरिकेतून. होय मित्रांनो, अमेरिकेतून कापसाच्या बाजारभावावर प्रचंड परिणाम करणारी एक अपडेट आली आहे, ज्याच्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात आपल्याला दिसू शकतो प्रचंड आणि विलक्षण बदल. पण अशी कोणती अपडेट अमेरिकेतून आली आहे की ज्याच्यामुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या दरावर याचा प्रचंड परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे अखेर भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून, धडपड बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच पाहिजे. जर असं आपण केलं तर नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन तर मिळत राहते, पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे येणारा सुद्धा व्हिडिओ आपल्या सर्वांना सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे भविष्यात प्रचंड व विलक्षण प्रमाणात बदलणार कापसाचा बाजारभाव. पण अमेरिकेत असं काय घडलं की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे कापसाच्या बाजारभावात प्रचंड व विलक्षण बदल दिसणार आणि या बदलामध्ये अखेर आपल्याला भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेमुळे कापसाचा भाव वाढताना दिसणार की मग घटताना दिसणार? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
बघा मित्रांनो, अमेरिका हा जगातील सर्वात महत्त्वाचा कापूस उत्पादक देश आहे. अमेरिका जेवढा महत्त्वाचा कापूस उत्पादक देश आहे त्याहीपेक्षा महत्त्वाचा तो कापूस निर्यातक देश आहे. अमेरिका एकूण उत्पादनाच्या जवळपास 60 ते 70% कापूस निर्यात करतो. याच्यामुळे जागतिक बाजारामध्ये अमेरिकेच्या कापसाबाबतीत घडणाऱ्या घडामोडीचा परिणाम हा खूप मोठ्या प्रमाणात होतच असतो. मग सध्याची अपडेट काय दर्शवत आहे तुम्हाला समजावून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या वर्षीचा विचार केला तर अमेरिकेमध्ये कापसाचं उत्पादन 184 लाख गाठीपर्यंत झालं होतं. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिकेमध्ये कापूस हा वाढीच्या अवस्थेत आहे. अमेरिकेमध्ये कापसाची लागवड भारतामध्ये होणाऱ्या लागवडीपेक्षा एक महिना अगोदर होत असते. अमेरिकेचा जो कापूस आहे तो सप्टेंबरच्या एंडिंगपासून किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकपासून बाजारात येत असतो आणि भारताचा कापूस ऑक्टोबरच्या एंडपासून किंवा नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकपासून येत असतो. याचा अर्थ भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये कापूस विक्री सुरू होण्याच्या ह्याच्यामध्ये फक्त एका महिन्याचा फरक आहे. म्हणून अमेरिकेत घडणाऱ्या छोट्या मोठ्या या ठिकाणी घडामोडीचा परिणाम देशातील बाजारात मोठ्या प्रमाणात होत असतो. मग तो पॉझिटिव्ह होईल, निगेटिव्ह होईल, त्यामुळे भाव घटतील वाढतील हा प्रश्न वेगळा. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की अमेरिकेमध्ये जो कापूस वाढीच्या अवस्थेत आहे तर तिथं आपण जर बघितलं तर अमेरिकेतील सर्वात महत्त्वाचं कापूस उत्पादक राज्य टेक्सास आणि त्याच्या आजूबाजूचे काही राज्य महत्त्वाचे. टेक्सासमध्ये एकूण अमेरिकेत जेवढं उत्पादन त्याच्या 35% होते आणि आजूबाजूच्या राज्यात 2-3 राज्य तिथे मिळून जवळपास हा 60 ते 70% बेल्ट आहे. पण जो कापूस उत्पादक बेल्ट आहे इथं पावसाचं जे प्रमाण अत्यंत कमी आहे ती चिंताजनक बाब असल्यामुळे या ठिकाणी अमेरिकेत यंदाच्या वर्षी कापूस उत्पादन घटण्याची शक्यता आहे, कारण 2 आठवड्यापासून पाऊस नाही आणि येणारा 1 ते 1.5 आठवडा पाऊस पडण्याची शक्यता पण कमी. याच्यामुळं झालंय कसं की अमेरिकेमधील या बेल्टमध्ये जर कापसाच्या वाढीवर भविष्यात उत्पादनावरती परिणाम झाला तर याचा ओव्हरऑल अमेरिकेच्या कापूस उत्पादनाला फटका बसू शकतो. आणि जर असं झालं तर जागतिक मूल्य साखळीमध्ये मागणी आणि पुरवठ्यात दिवाळीनंतर गॅप दिसणार आणि हा जो गॅप आहे तो भारताच्या व भारतीय शेतकऱ्यांच्या पथ्यावर पडणार. यामुळे दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात प्रचंड बदल होऊन यंदाच्या वर्षी सुरुवातच जर 9 ते 10 हजार झाली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. म्हणजे ही एक सकारात्मक बाब आहे की अमेरिकेमध्ये कापूस उत्पादनात घटीची शक्यता देशात कापूस बाजारभाव वाढीची शक्यता निर्माण करताना दिसू शकते. भविष्यात काय काय घडते याबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सदा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.